नमस्कार. परभणी जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी धक्कादायक घटना घडली आहे. मुलगी झाल्याच्या कारणावरून पतीने पत्नीला पेट्रोल टाकून जाळून मारले आहे. या अमानवी कृत्यामुळे तीन निष्पाप चिमुकल्यांनी आईचे छत्र गमावले आहे. या घटनेत आरोपीचे नाव कुंडलिक काळे असे असून या प्रकाराने संपूर्ण समाज हादरून गेला आहे. एकविसाव्या शतकातही असमानतेचे चटके. आज आपण समानतेची भाषा करतो, पण मुलगा आणि मुलगी यामध्ये अद्याप भेदभाव कायम आहे, हे या घटनेने पुन्हा अधोरेखित केले आहे. महिलांना समान हक्काचा दावा केला जात असताना अशा घटनांमुळे समाजातील मानसिकता किती बदलायला हवी, हे दिसून येते. बहिणीने दिले त्या दुःखद घटनेचे तपशील. गंगाखेड नाक्याजवळ घडलेल्या या घटनेबाबत पीडित महिलेची बहीण भाग्यश्री काळे यांनी दुःखद कहाणी मांडली. त्या म्हणाल्या, माझ्या बहिणीला सतत मुलगा न झाल्याच्या कारणावरून तिचा नवरा टोमणे मारत असे. शिवाय तिला मारहाणही करत असे. गुरुवारी झालेल्या वादानंतर त्याने क्रूरतेचा परिसीमा ओलांडत तिच्यावर पेट्रोल टाकून तिला जिवंत जाळले. भाग्यश्री यांची मागणी आहे की अशा नराधमाला कठोर शिक्षा व्हावी आणि त्या तीन मुलींच्या संगोपनाची जबाबदारी सरकारने घ्यावी. पोलिसांचा तपास आणि पुढील कारवाई. परभणी पोलीस निरीक्षक ननवरे यांनी सांगितले की आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. घटनेचा तपशील मिळवण्यासाठी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले आहेत. आरोपीस कठोर शिक्षा व्हावी यासाठी सर्व पुरावे गोळा करण्यात येत आहेत, असे त्यांनी नमूद केले. राजकीय हस्तक्षेप आणि मदतीची मागणी. या घटनेनंतर आमदार राहुल पाटील यांनी पीडित कुटुंबाची भेट घेतली व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी सांगितले की ही घटना समाजासाठी लज्जास्पद आहे. तीन निष्पाप मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही शासनाकडून पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत मिळवून देण्याचा प्रयत्न करू. सामाजिक विचार करण्यासारखा धडा. ही घटना फक्त एका कुटुंबापुरती मर्यादित नाही, तर मुलगा मुलगी समान आहेत हा विचार रुजवण्यासाठी आणि अशा घटना रोखण्यासाठी समाज म्हणून प्रयत्न करण्याची गरज आहे. ही घटना आपल्याला सांगते की केवळ कायदे कठोर असून चालणार नाही, मानसिकतेत बदल झाला तरच खऱ्या अर्थाने स्त्रियांना समान वागणूक मिळेल. धन्यवाद.